मित्रांनो, आपण जेव्हा डॉक्टरांकडे किंवा मेडिकलमध्ये जातो तेव्हा आपण वेगवेगळ्या औषधांबद्दल ऐकतो. काही औषधं महाग असतात तर काही स्वस्त. पण एक्झॅक्टली या संशोधन औषध म्हणजे रिसर्च ड्रग्जमध्ये आणि जेनेरिक औषधांमध्ये फरक काय असतो हे आज आपण समजून घेऊया. रिसर्च ड्रग म्हणजे संशोधन औषधी याचा अर्थ काय? तर रिसर्च ड्रग म्हणजे असं ड्रग जे एखाद्या कंपनीने बऱ्याच वर्षांपर्यंत केलेल्या रिसर्च नंतर बनलेलं ड्रग असतं. हे औषध बाजारात येण्याआधी 10-15 वर्षांपर्यंत प्रयोगशाळेत रुग्णांवर वेगवेगळ्या चाचण्या होतात, वेगवेगळ्या टेस्ट केले जातात, ज्याच्यावरनं आपल्याला हे समजतं की हे ड्रग किती सुरक्षित आहे, याचा किती परिणाम पेशंटवर होतो, रोग किंवा जो आजार आहे त्यामध्ये किती फायदा होतो. या संशोधनावर खूप मोठा खर्च केलेला असतो, म्हणूनच ही औषधी सुरुवातीला फार महाग असतात. आता जेनेरिक औषधं म्हणजे काय? जेव्हा रिसर्च ड्रग याचा पेटंटचा जो कालावधी आहे तो संपतो, प्रत्येक ड्रग जेव्हा कोणती नवीन कंपनी काढते त्याचं पेटंट घेते की 10 वर्षांपर्यंत याचा जो काही रिसर्च आम्ही केला आहे याच्या रॉयल्टीज आम्हाला भेटल्या पाहिजे. पण जेव्हा तो पेटंट पिरियड संपतो तेव्हा इतर कंपन्यांना तेच ड्रग बनवण्याची परवानगी मिळते. जेनेरिक औषध यांना फक्त जे रिसर्च मॉलिक्युल आहे त्यातला जो सक्रिय घटक आहे म्हणजे जो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे तो टाकायचा असतो आणि त्यांना एवढं प्रूव्ह करायचं असतं की जे रिसर्च ड्रग आहे तेवढाच असर आमचं ड्रगसुद्धा करतं. पण because हे लोक रिसर्च नाही करत आहे म्हणून यांनी एवढा खर्चही त्या औषधावर केलेला नाही आहे, म्हणून ही औषधं स्वस्त असतात. तर जे काही औषध सर्वात पहिल्यांदा आपल्या जगात आलं कोणत्याही कंपनीकडनं ते नेहमी रिसर्च ड्रग असते. त्याला सोडून त्याच्यासारखे इतर कोणतेही औषधं जर असले, ते सरकारी असो अथवा प्रायव्हेट असो, ते सगळे जेनेरिक ड्रग आहे. ही याची डेफिनेशन. आपण जनरली बोलताना काय विचार करतो की हे सगळे ब्रँडेड ड्रग्ज आहेत आणि हे सगळे जेनेरिक ड्रग आहेत, तर असं नाही. सगळे ड्रग्ज जेनेरिक असतात, फक्त जे सर्वात पहिल्यांदा आलं त्याला रिसर्च ड्रग म्हटलं जातं. आता या गोळ्यांना मार्केटमध्ये यायसाठी कोणते कोणते नियम पाळावे लागतात, कोणते कोणत्या टेस्ट त्याच्यावर, रेग्युलेशन्स त्याच्यावर आपली गव्हर्नमेंट ठेवत असते. मित्रांनो, रिसर्च औषधाला कडक नियमातनं जाऊन हे दाखवावं लागतं की वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये, वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांमध्ये हे ड्रग सुरक्षित आहे, त्याचे काय काय आड असर होतात हे यांना डॉक्युमेंट करावं लागतं, किती वेळाने त्याला आपण घेऊ शकतो, किती वेळेस आपण दिवसातनं त्याला घेऊ शकतो, त्याचा असर किती तासांपर्यंत राहतो, त्याचा योग्य डोस किती आहे आणि ते कशा प्रकारे शरीरात काम करतं.
या सगळ्या गोष्टी जर त्यांनी प्रूव्ह केल्या तर रिसर्च ड्रगला गव्हर्नमेंटकडनं अप्रुव्हल मिळतं. जेव्हा की जेनेरिक औषध जे असतं त्याला फक्त एवढं सिद्ध करायचं असतं की रिसर्च ड्रग सारखाच असर ते आपल्या शरीरात करत आहे, तेवढ्या तासांसाठी आणि तेवढ्याच डोजमध्ये ते तेवढं असर करत आहे. ते किती सेफ आहे, त्याचे किती आड असर आहेत हे प्रूव्ह करायची त्यांना गरज नसते. आता जेनेरिक औषधं आणि संशोधनवाले जे औषधं असतात म्हणजे रिसर्च ड्रग्ज जे असतात ते त्यांच्या प्रभावामध्ये, त्यांच्या इफेक्टमध्ये फरक असतो का? तर योग्य गुणवत्ता असलेले जे पण तपासणी पास झालेले ड्रग्ज आहेत, मग ते जेनेरिक असो अथवा रिसर्च मॉलिक्युल असो, त्यात फक्त 19-20चा फरक असतो. यासाठी सरकारने अमुक नियम ठेवलेले आहेत जे पार केल्यानंतर हे ड्रग्ज मार्केटमध्ये येतात. गुणवत्तापूर्ण जर औषधं असले तर तुम्ही जेनेरिक जरी घेत असाल आणि रिसर्च मॉलिक्युल because तो महागडा असतो नसाल घेत तरीही काही हरकत नाही. पण गुणवत्ता नसलेले जे ड्रग्ज असतात जेनेरिक मेडिकेशन, त्यांनी असरही कमी होईल. तर कसं समजायचं की ड्रग चांगलं आहे खराब आहे? Because हा आपला विषय नाही. तर मित्रांनो, काही गोष्टी असतात ज्या आपण नेहमी पाहायला हव्या. जनरली सरकारी मंजुरी असलेले जे चिन्ह असतात, समजा GMP, EMA, FDA, Ayush यासारख्या कोणत्याही मंजुरीचं सर्टिफिकेशन किंवा त्याचा सिम्बॉल त्या गोळीवर असला म्हणजे ते सेफ आणि गुणवत्तापूर्ण असलेलं असं ड्रग आहे. बऱ्याचशा विश्वसनीय सोसायटीज आहे, जसं की Food and Drug Administration FDA जे म्हणतात, तर अशा लोकांनी अप्रूव्ह केलेले ड्रग्स हे सर्वात चांगल्या पातळीचे ड्रग्स समजले जातात. चांगल्या जागेंवरनं जर तुम्ही औषध घेत असले, लायसन्स होल्डर असलेले मेडिकल शॉप असले किंवा चांगल्या हॉस्पिटलमधनं तुम्ही औषध घेत असले तर ते जनरली प्रॉब्लेमॅटिक नसतात. अनोळखी विक्रेत्यांकडनं जर तुम्ही घेत असले, जर त्याचा डब्बा फुटलेला असला किंवा काही गोळ्या वापरलेल्या असल्या किंवा प्रॉपर पॅकिंग नसलं, तुम्हाला पॉलिथिनमध्ये कोणी गोळ्या देत असलं तर जनरली त्या धोकादायक असू शकतात, त्यांची गॅरंटी नसते. सील उघडलेल्या गोष्टी जनरली आपण नाही वापरायला पाहिजे. तिसरं म्हणजे एक्सपायरी डेट बघा. एक्सपायर झालेले जे प्रोडक्ट्स असतात ते आपण नको घ्यायला, त्याचे वेगवेगळे दुष्परिणाम होऊ शकतात आणि ते घेतल्याने आपल्या शरीराला वेगवेगळे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. डॉक्टर किंवा तुमच्या फार्मसिस्टला विचारा की हे हे ड्रग मला कुठून तरी सापडलं किंवा मी कुठून तरी विकत घेतलं, ही चांगली कंपनी आहे नाही आहे, हे ड्रग चांगलं आहे की हे चांगलं नाही, हे तुम्हाला चांगल्या प्रकारे गाईड करू शकतील.
तर नेहमी यांचा सल्ला घ्यायला पाहिजे. एकंदरीत मित्रांनो, मी तुम्हाला असं सांगेल की प्रत्येकाची फायनान्शियल कंडिशन वेगवेगळी असते, मी समजू शकतो. जर तुम्हाला पैशाचा अभाव नसेल तर डेफिनेटली रिसर्च मॉलिक्यूल, संशोधन असलेलं जे औषधी आहे ते तुम्ही घ्यायला हवं. त्यांनी डेफिनेटली तुम्हाला सर्वात चांगला रिझल्ट मिळेल. जर तुमच्याकडे जास्त पैसे नसतील तर तुम्ही डेफिनेटली जेनेरिक मेडिकेशन्स घेऊ शकता. जेनेरिक मेडिसिन चांगलेच असतात, थोडाफार फरक असला तर असला, पण जनरली सगळे चांगले असतात, गव्हर्नमेंट अप्रूव्ड असतात. हां, चांगल्या कंपनीचे चांगल्या जागेवरनं हे ड्रग्स तुम्ही घेतले पाहिजे. जर चुकीचे ड्रग्स तुम्ही घेत असाल तर डेफिनेटली तुम्हाला असर नाही होणार, तुमच्या रोगात फायदा नाही होणार, रादर त्याचे नुकसान जास्त होऊ शकतात. धन्यवाद.